नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आज आपण बनवणार आहोत एक अशी मेथीची भाजी जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. आता मोठ्यांना तर मेथीची भाजी कशीही बनवली तरी खायला आवडते, पण लहान मुलांना मेथीची भाजी खायला अजिबात आवडत नाही आणि आपला सतत प्रयत्न चालू असतो की कोणत्याही पद्धतीनं का होईना पण त्यांना मेथीची भाजी ही खाऊ घातली गेली पाहिजे. म्हणून मी आज मेथीच्या भाजीची एक अशी चटपटीत रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे जी लहान मुलंसुद्धा खूप आवडीनं खातील, कारण माझ्या मुलांनासुद्धा मेथीची भाजी खायला आवडत नाही, पण मी या पद्धतीने बनवली तर त्यांनी खूप आवडीने ही भाजी खाल्ली आणि परत अशीच भाजी बनवायची असं पण त्यांनी मला सांगितलं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक जुडी मेथीची घेतलेली आहे. मेथीची जुडी मी तोडून घेतलेली आहे, त्यानंतर स्वच्छ धुवून आणि अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी इथं दहा बारा हिरवी मिरची घेतली, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, थोडंसं अद्रकचं तुकडं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक चम्मच हळद, एक चम्मच जिरं घेतलेलं आहे. आता अगोदर आपण मिरची भाजून घेऊया. आता मंद गॅसवरती थोडंसं तेल घालून मी मिरची भाजून घेतलेली आहे. त्यानंतर आता याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर यामध्ये थोडंसं पाणी घालून मी याचं मस्त बारीक वाटण तयार करून घेते. तुम्ही पाहू शकता मी हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण जी मेथीची भाजी चिरून घेतली आहे त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. एक मोठी वाटी मी इथं बेसन पीठ घातलेलं आहे. त्यानंतर एक चम्मच हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि आपण जे वाटण तयार केलेलं आहे त्या वाटणामधलं आपल्याला दोन ते अडीच चम्मच वाटण यामध्ये घालायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालून हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. थोडं घट्टसरच भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी असं घट्टसरच हे भिजवून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून पाच मिनिट हे बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर इथं मी अर्धा लिटर ताक घेतलेला आहे. आता इथं ताकाऐवजी तुम्ही दहीसुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे आणि रवीने हे बेसन पीठ या ताकामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये एकही गाठ राहायला नको. अगदी व्यवस्थित आपल्याला हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी हे बेसन पीठ या ताकामध्ये व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. त्यानंतर आता आपण फोडणी देऊया. त्यासाठी कढईमध्ये मी चार ते पाच चम्मच तेल घातलं, त्यामध्ये अर्धा चम्मच जिरं घालायचं आहे. जिरं थोडं कमीच घालायचं, म्हणजे आपण वाटणामध्ये सुद्धा जिरं घेतलेलं आहे. त्यानंतर एक चम्मच मी मोहरी घातलेली आहे, थोडासा कढीपत्ता घालायचा आणि आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण यामध्ये घालायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून ते सुद्धा यामध्ये घालायचं आणि आता हे वाटण आपल्याला अगदी तीन ते चार मिनिट मंद गॅसवरती मस्त परतून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता अगदी तीन ते चार मिनिट मी हे वाटण परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे ताक तयार केलेलं आहे बेसन पीठ मिक्स केलेलं ते यामध्ये घालायचं आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आता हे पूर्ण असं मिक्स करून आपल्याला अशी पातळ याची कढी बनवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता या कढीला आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. आता उकळी येईपर्यंत आपल्याला यामध्ये असा चम्मच फिरवत राहायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी दोन ते तीन मिनिटात मस्त अशी उकळी आलेली आहे. आता परत एकदा हे पूर्ण मिक्स करायचं. त्यानंतर आता आपण जे मेथीची भाजी आणि बेसन पीठ भिजवून घेतलेलं आहे ते आपल्याला घ्यायचं आहे हातामध्ये. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं अगोदर आणि अगदी थोडं थोडं सारण आपल्याला या हातामध्ये घेऊन असं या कढीमध्ये सोडायचं आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आणि ते गोळे या कढीमध्ये सोडायचे आहेत. आता सर्व सारणाचे मी असे छोटे छोटे गोळे करून या कढीमध्ये सोडलेले आहे. तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला थोडीशी गॅसची फ्लेम मोठी करायची आहे, अगदी एक ते दोन मिनिट, आणि हे शिजवून घ्यायचं आहे ही भाजी. तुम्ही पाहू शकता आता दोन ते तीन मिनिटांनंतर हे गोळे मस्त असे वर आलेले आहेत. आता उलटण्याच्या उलट्या बाजूने आपल्याला यामध्ये असं उलटणं फिरवायचं आहे आणि त्यानंतर आता अगदी तीन ते चार मिनिट आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी तीन ते चार मिनिट मी ही भाजी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि खूप मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता या भाजीला आमच्याकडे कळीतले मेथीचे गोळे असं म्हणतात. आता तुमच्याकडे जर ही भाजी बनवत असतील तर तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. खूप मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी लहान मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर मंडळी, आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि लाईक केल्यानंतर हाईप करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.